खुलताबाद फुलंब्री मुख्य मार्गावर येसगाव नंबर एक या ठिकाणी छोटा हत्ती आणि मोटारसायकल वाहनामध्ये अपघात झाला. यावेळी दुचाकी स्वार जागीच ठार झाला असून एका जणावर फुलंब्री ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. हा अपघात अकरा मार्च रोजी सोमवारी सकाळी साडेदहा वाजता झालाय. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की अनिल राजू माळी आणि शिवा उत्तम गुंजाळ दोघेही राहणार सुलतानपूर, तालुका खुलताबाद हे मोटारसायकलवरून फुलंब्रीवरून आपल्या गावी सुलतानपूरकडे जात असताना येसगाव नंबर एक येथे खुलताबाद येथून फुलंब्रीकडे जात असलेला छोटा हत्ती आणि दुचाकीची जोरात धडक झाली. यानंतर गंभीर जखमी झालेल्यांना नागरिकांनी फुलंब्री ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं. येथील वैद्यकीय अधिकारी यांनी अनिल माळी याला तपासून मृत घोषित केले, तर दुसऱ्या रुग्णावर उपचार सुरू आहे. या प्रकरणी बाजार सावंगी पोलीस चौकीचे अंमलदार विनोद बिघोत, संतोष पुंड यांनी घटनास्थळी दाखल होत दोनही वाहने हस्तगत केली आहे. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi.